नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 5 ते 3 या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग 5 ते 3 हे टिपके आपण मांडून घेऊयात. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3, 1 2 व 3. चला तर मग आता पुढचे स्टेप आपण काढून घेणार आहोत. आधी आपण 4-4 रेघा जोडतील असे त्रिकोण काढून घेणार आहोत 2. खूपच सुंदर आगळी वेगळी आणि सुंदर अशी आपण रांगोळी काढणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपला हा स्टार काढून झालेला आहे. तर आपण आता 3-3 जे रेघा आहेत षटकोन आपण हे काढून घेणार आहोत. स्टारला जोडेल असा षटकोन. अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण हे जोडून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख पद्धतीने आपण हे जोडून घेणार आहोत. चला तर आता आपण रेघा मारून घेऊयात. 4-4 रेघा या आडव्या त्या चौकोनाला क्रॉस होतील अशा 4-4 रेघा आडव्या आणि उभ्या अशा प्रत्येकच चौकोनात आता आपण काढून घेणार आहोत. सुंदर अशा पद्धतीने आपण या रेघा काढून घेणार आहोत. चला तर मग आपल्या 4-4 रेघा ह्या काढून कंप्लीट होणार आहे आता. चला तर आता अशा पद्धतीने आपण या 4-4 रेघा काढून घेत आहोत. चला तर आता तिसऱ्या घरातही आपण 3-3 रेघा उभ्या आणि आडव्या अशा काढून घेतलेल्या आहेत. तर चौथ्या घरात आपण काढत आहोत. खूपच सुरेख पद्धतीने आपण हे काढत आहोत. थोड्याशा हळूवारपणे काढायच्या आहेत जेणेकरून चुकल्या नाहीत पाहिजे. अगदी सुरेख आणि सुंदर अशा आपल्या रेघा काढून झालेल्या आहेत साही चौकोनामध्ये. तर आता आपण लाल रंग हा भरून घेणार आहोत मधल्या साईडला. त्याच्यानंतर त्रिकोणांना आपण पिवळा रंग भरणार आहोत.
चला तर अशा पद्धतीने सुंदर असा लाल रंग आपण देऊन घेणार आहोत. चला तर आता पिवळा रंग त्रिकोणामध्ये भरून घेणार आहोत आपण. खूपच सुरेख आणि सुंदर दिसेल अशी आपण रांगोळी काढत आहोत. कमीत कमी वेळेमध्ये आणि कमी जागेमध्ये आपण खूप छोट्याशा जागेमध्ये हे कंप्लीट होईल अशी रांगोळी आहे. आणि तुम्ही ही रांगोळी देवघरासमोर, दारामध्ये, अंगणामध्ये किंवा कोणत्याही शुभकार्यामध्ये काढू शकता. खूपच सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी आहे आणि खूपच शुभ मानली जाते ही रांगोळी. षटकोनाच्या आकारामध्ये आहे, कासवाच्या छापासारखी, तर अगदी शुभ मानले जाते. कलरही तुम्ही हेच द्या, म्हणजे खूपच शुभ मानला जातं पिवळा आणि लाल कलर. चला तर आता लास्टचा घर राहिलेला आहे पिवळा रंग द्यायचा. चला तर आता अशा पद्धतीने आपला हा पिवळा रंगसुद्धा देऊन कंप्लीट होणार आहे. तर आता आपण याच्या पुढची स्टेप जी आहे ती आपण काढून घेणार आहोत. आधी आपण ज्या रेघा काढलेल्या आहेत त्या थोड्याशा डार्क करूयात, म्हणजे थोडंसं आणखी उठावदार दिसेल. चला तर आता पुढची डिझाईन आपण काढून घेऊयात. प्रत्येक चौकोनाच्या साईडला गोल काढूयात, नंतर दोन रेघांच्या साईडने गोल, आणि आता त्याच्यानंतर आपण पानं काढणार आहोत आणि त्या रेघेला जोडणार आहोत. चौकोनांच्या रेघेला तीन तीन पाकळ्या ह्या काढून जोडणार आहोत. लास्टची पाकळी आपण काढणार नाही आहोत, ती मोकळीच ठेवणार आहोत. पहा, हे तीन रेघा, लास्टची एक रेघ तशीच मोकळी सोडायची आहे. तर प्रत्येकच साईडला अशा पद्धतीचा कमळ आपण काढून घेणार आहोत आणि जी मधली एक छोटी कळी आहे त्याला आपण गुलाबी रंगही देणार आहोत. अगदी सुरेखपणे हे कमळ काढायचे आहेत. लक्ष्मीप्रिय कमळ रांगोळी जी आहे त्याचप्रमाणे ही पण रांगोळी खूपच स्पेशल आणि खूपच महत्त्वाची आहे. चला तर आता दुसऱ्या चौकोनाच्या समोर आपण तशाच प्रकारचा कमळ काढणार आहोत. अतिशय शुभ अशी ही रांगोळी आहे. तुम्ही नक्कीच देवघरासमोर छोट्याशा जागेत सुद्धा ही रांगोळी काढू शकता. एक, हे दोन आणि हे तीन, अशा तीन तीन पाकळ्या आपण काढून घेणार आहोत. लागलीच आपण छोट्या पाकळीचा गुलाबी रंग पण देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने खूपच सुंदर, सुरेख आणि अशी सुटसुटीत रांगोळी आहे ही. म्हणजे बघणाऱ्यालाही खूप सुंदर वाटेल, काढणाऱ्यालाही खूप सुंदर वाटेल. अशा तीन तीन पाकळ्या काढून घेत आहोत आणि खालच्या चौकोनांच्या रेघांना ह्या जॉईंट करून घेत आहोत. थोड्याशा डार्क करून घेऊयात, फेंट आलेल्या आहेत त्या पाकळ्या. तुम्ही हे गुरुवारच्या किंवा शुक्रवारच्या पूजेला काढू शकता. लक्ष्मी पूजा ज्यावेळेस करता त्यावेळेस नक्कीच काढा ही रांगोळी. खूपच शुभ अशी मानली जाते ही रांगोळी. पहा तर अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार होत आहे. आता चारही कमळ आता काढून कंप्लीट झालेले आहेत. याच्यानंतर मी तुम्हाला रांगोळीचा पूर्ण ओव्हरव्ह्यू पण 1-2 सेकंद दाखवणार आहे की नक्कीच रांगोळी ही कशी वाटत असेल. पहा तर किती सुंदर अशी वाटत आहे रांगोळी आपली.
आता लास्टचे दोन घरं ही आपली राहिलेली आहेत, तीही काढून कंप्लीट करूयात आपण. खूपच सुंदर आखीव रेखीव अशी आपली रांगोळी ही तयार होत आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल माझ्या सर्व मैत्रिणींचे मनापासून धन्यवाद. रांगोळी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व तसेच नवीन ज्या रांगोळ्या आलेल्या आहेत त्याही तुम्हाला पाहता येतील easily. Thank you so much for watching this video. Thanks a lot. असेच नवनवीन रांगोळीचे व्हिडिओ पाहत राहा व खूप सुंदर सुंदर अशा रांगोळ्या दारासमोर काढत राहा व तशाच प्रकारे मनही असंच प्रसन्न राहतं. त्यामध्येही आपण पिवळा टिपका देणार आहोत, त्याच्यामध्ये लाल रंग भरणार, गुलाबी रंग भरत आहोत. त्याच्यानंतर पिवळ्या त्रिकोणांमध्ये सुद्धा आपण प्रत्येक जागी हे लाल टिपके देऊन घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये परत आपण फक्त टिपके देऊन आपण टोपणार आहोत. तर आपली ही रांगोळी अशा प्रकारे कंप्लीट होण्यास आलेली आहे. तर अशा प्रकारचे आपण त्रिकोणांमध्ये सुद्धा असे टिपके देऊन घेऊयात. रांगोळी अगदी आखीव रेखीव सुंदर अशी वाटत आहे. मनसुद्धा प्रसन्न होतं अशा रांगोळ्या पाहिल्यानंतर. येणारी वाईट दृष्टी जी असते बाहेरून ती रांगोळी पाहिल्यानंतर अशा प्रकारच्या रांगोळ्या पाहिल्या की निघून जातात किंवा दुसरा विचार करू लागतात. हा तर ह्याचा ओव्हरव्ह्यू असा वाटत आहे. खूपच सुंदर आखीव रेखीव ही आपली रांगोळी आता कम्प्लिटली तयार झालेली आहे. 5 ते 3 या टिपक्यांची लक्ष्मीप्रिय कमळ रांगोळी असंही म्हणू शकता तुम्ही या रांगोळीला. तर आता ही रांगोळी पूर्ण कंप्लीट झालेली आहे. Thank you. Thanks a lot.